सर्वोच्च न्यायालयानं अनुसूचित जाती आणि जमातींमधील प्रवर्गांमध्ये उपवर्ग निर्माण करण्याचा आणि क्रिमिलेयर निकष लावण्याचा 1 ऑगस्टला निर्णय दिल्यानं बहुजन समाजातील संघटनांनी आणि पक्षांनी सामूहिकरित्या भारत बंद पुकारला आहे. यावेळी हजारोंच्या संख्येनं युवकांनी या बंदमध्ये सहभाग नोंदवून सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा निषेध नोंदवलाय. सर्व महापुरुषांना अभिवादन करून दौंड तहसीलदार यांना निवेदन देखील देण्यात आलंय आणि या ठिकाणी आंदोलक कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे.
झूम ऑन न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज सर्व बहुजन समाजातील पक्ष संघटनांनी आणि विशिष्ट जाती धर्माच्या लोकांनी देखील या पाठिंब्याला, या आंदोलनाला, या भारत बंदला पाठिंबा दिलेला आहे. 1 ऑगस्ट रोजी सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती जमातीमधील प्रवर्गामध्ये उपवर्ग निर्माण करण्याचा आणि त्याचबरोबर क्रिमिलेयर लावण्याचा जो प्रयत्न केला आहे त्या निर्णयाच्या विरोधात आज दौंड शहरसह संपूर्ण भारतामध्ये विविध प्रकारे आंदोलन देखील छेडण्यात आलेलं आहे. भारत बंदचा इशारा देखील दिलेला आहे आणि अनेक ठिकाणी भारत बंदला योग्य तो प्रतिसाद देखील मिळताना दिसतोय. दौंड शहरामध्ये देखील, दौंड तालुक्यात देखील असाच भारत बंदचा जो आंदोलन आहे ते देखील या ठिकाणी झालेलं आहे. आणि त्याचबरोबर दौंड तहसील कार्यालय या ठिकाणी निवेदन देण्यासाठी पक्ष संघटनातील कार्यकर्ते आणि नेते मंडळी देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. तर आपल्यासोबत काही युवक आहेत, काही नेते मंडळी आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत की या संदर्भात आपण काय सांगाल, सर्वोच्च न्यायालयाने 1 ऑगस्ट रोजी जो निकाल दिला त्या निकालासंदर्भात आपण हे आंदोलन करताय, नेमकी आपली मागणी काय, आपण हा विरोध कशासाठी करताय?
सर्वात अगोदर आम्ही त्या जे 7 बेंच लावल्यात त्यांनी जे घटनेच्या विरोधामध्ये जो निर्णय दिला आहे, बाबासाहेबांनी जी आपल्याला घटना दिली त्या घटनेच्या विरोधामध्ये जो निकाल दिला आहे त्या सर्वात प्रथम आम्ही त्या 7 बेंचेसचा निषेध करतो. कारण जर क्रिमिनल लावायचा असता तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच वेळेस घटनेमध्ये लावून दिला असता, किंवा वर्गीकरण करायचं असेल तर बाबासाहेबांनी त्याच वेळेस वर्गीकरण केलं असतं. आता हे फक्त भाजपचं आणि RSSचं हे कट आहे ते हा भाजपचा की जाती जातीमध्ये आणि जे 69 जाती SC मध्ये येतात, ST येते, तर त्याच्यामध्ये जे जाती जाती जातीमध्ये कटुता टाकायची आणि या भारतभर यांना एक वातावरण, एक सामाजिक तणाव वातावरण निर्माण करण्याचं, त्यासाठी हा निकाल दिलेला आहे. आणि मी 7 जजेसपैकी एक जजेस आपल्या भारता एका राज्याचे राज्यपाल राहिलेत आणि चळवळीतले रासू गवई यांचे ते चिरंजीव आहेत. आम्हाला जास्त करून त्यांचा निषेध करूशी वाटतो की शेवटी बाबासाहेबांचं जे देखील त्यांचं ते विचाराचे वारसदार आहेत आणि त्यांनी देखील त्या 7 बेंचेसमध्ये त्यांनी देखील तिथं कुठं मुद्दा टाकला नाही की बाबा हे याला विरोध केला नाही, त्यामुळे आम्ही त्यांच्या जास्त करून आम्ही त्यांचा निषेध करत आहोत.
त्याचबरोबर RSS देखील ह्या भारत बंदला पाठिंबा दिला असे देखील माहिती समोर येते. करणी सेना असेल, करणी सेनेने देखील पाठिंबा दिला. आता आपण तर देखील म्हणता की सर्वांचा कट आहे याच्यामध्ये, पण त्यांनी देखील पाठिंबा देण्याचा अर्थ काय असू शकतो?
पाठिंबा देण्याचा अर्थ ह्याचा एवढाच आहे की हा फक्त राजकारणापुरता फायदा त्यांना घ्यायचा आहे आणि जे SC मध्ये ज्या बाकीच्या जाती येतात किंवा मातंग समाज असेल, चर्मकार समाज असेल, त्यांना या जातीमधून वेगळं करून हा फक्त त्यांना दिलेला पाठिंबा आहे की किंवा त्यांची मतं घेण्यासाठी हा सध्या खटाटोप चालू आहे.
काय सांगाल सर, आपण ह्या सर्व भारत बंदसाठी आपण देखील यामध्ये प्रतिसाद दिलेला आहे आणि आता सरांनी देखील सांगितलं, रासोगावचे चिरंजीव आहेत ते देखील चळवळीमधले आहेत, त्यांनी देखील अशा प्रकारचं ज्या निकाल देण्यात आलेला आहे. आणि असं देखील माहिती समोर येते की ज्या बेंच आहे, 7 जजांची बेंच आहे, त्याच्यामध्ये देखील हरिजन असा एक देखील उल्लेख केलेला आहे, असे देखील माहिती आहे. कारण हरिजन हा उल्लेख केला जात नाही सध्या तरी, पण ह्या संदर्भात आपण काय सांगाल सर?
पहिली गोष्ट, 7 जणांच्या खंडपीठ यांनी जो निर्णय दिला आहे तो 1 ऑगस्ट रोजी दिला आहे, ज्या दिवशी क्रांतीवीर थोर शाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती होती. आणि ते म्हटले होते की ए आझादी झुटी आहे, देश की जनता भुकी आहे. डॉक्टर बाबासाहेबांचं ते म्हटले होते की बाबासाहेबांचे विचार तुम्ही अंगीकारा आणि त्या पद्धतीने चाला तरच देश हा प्रगतीपथावर होईल. 1 ऑगस्टला हा जो निर्णय दिलाय तो भारतीय बौद्ध महासभेचे केंद्रीय कार्याध्यक्ष भीमराव यशवंतराव आंबेडकर यांनी जाहीर निषेध केलेला आहे आणि तमाम भारतीय बौद्ध महासभेच्या पदाधिकाऱ्यांना या आंदोलनात उतरायचं आदेश दिलेला आहे. त्याप्रमाणे आम्ही आज भारतीय बौद्ध महासभा दौंड शहर शाखेच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध करतो. संविधान विरोधी तत्वांचा आम्ही विरोध करतो. आम्ही असं म्हणतो की सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे, हे तर थांबलं नाही. सुप्रीम कोर्टाने परत स्पेशल सेशन लोकसभेचं आयोजित करावं आणि दोन्ही सभागृहाने लोकसभा आणि राज्यसभेमध्ये एकमताने निर्णय घ्यावा आणि ह्या आत्ताचा निर्णय शेड्यूल 9 मध्ये टाकावा की जेणेकरून ह्या घटनेच्या घटनादत्त आरक्षणाला अबकड दर्जा होणार नाही आणि घटना दत्त अधिकाराला क्रिमिलेयरची तरतूद होणार नाही. अशा प्रकारची तरतुदी संविधानात करावा. हरिजन हा संविधानिक शब्द नाही, त्यामुळे हरिजन शब्दाचा आम्ही निषेध करतो. जे जातींची यादी आहे त्यामध्ये हा उल्लेख नाही, तेव्हा हा सर्व जातीमध्ये भांडण लावायचा कट आहे. शूद्र नर नारी ताडन के अधिकारी असं मनुस्मृती सांगते. शूद्र नर आणि नारी हे क्षुल्लक आहेत, त्यांना टाळा असं सांगते, पण संविधान सगळ्यांना आदर देते. मनुस्मृतीच्या पद्धतीने जर कायदे होत असेल तर त्या सगळ्या कायद्याचा आम्ही धिक्कार करतो. आणि सर्व फुले शाहू आंबेडकरांना मानणारी जनता, ज्या शाहू महाराजांनी आम्हाला आरक्षण दिले ते आरक्षण आमचं अबाधित राहील अशी सर्वांना आव्हान करतो आणि सरकारला सांगतो की हा निर्णय ताबडतोब मागे घ्या, त्यावर कायदा करा आणि संविधानिक स्वरूप याला द्या, एवढंच सांगतो आणि थांबतो.
पहिलेच आपण या ठिकाणी भारत बंदमध्ये सर्व पक्ष संघटनांनी देखील यामध्ये पाठिंबा दिलेला आहे आणि बहुजन समाजातील कार्यकर्ते आणि नेते मंडळी यांनी देखील मुस्लिम समाजाने देखील यामध्ये पाठिंबा दर्शवलेला आहे. नक्कीच सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिला आहे तो निकाल पूर्णपणे चुकीचा असल्याचा आरोप देखील या ठिकाणी या सर्व आंदोलकांनी दिलेला आहे. नक्कीच सर्वोच्च न्यायालय आणि केंद्र सरकार यावर काहीतरी ठोस पर्याय करतील आणि या सर्व बहुजन समाज पक्ष संघटना आणि नागरिकांचा जी भावना आहे ते भावना दुखवणार नाही याच्याकडे लक्ष देतील अशीच अपेक्षा या ठिकाणी वर्तवली जाते. कॅमेरा पर्सन सचिन काकडेसह Pawan Salve, Zoom on news, Daund.